तर मंडळी, आता आपण आलो आहे शिवाजी पार्कमध्ये आणि माझ्याबरोबर आहे माझा आत्तेभाऊ संजय दा. तो आम्हाला फिरवणार आहे राणीची बाग आणि कुठे कुठे नेणार आहे?
शिवाजी पार्क.
शिवाजी पार्क. तर आता आपण आलो आहे, असं भरपूर ठिकाणी फिरवणार आहे. तर तुम्ही देखील येता शेवटपर्यंत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला तर मग पाहूया. हां, काय डान्स, कथक. आपण तर मंडळी, आता आपण आलोय शिवाजी पार्कवरून आणि आता चाललोय राणीची बाग बघायला. आणि आपल्याबरोबर बघा कोण आहे, कोण आहे ओळखा.
कोण हा बघा.
कोण? <laughs> आणि हे बघताय सिद्धिविनायक मंदिर, गणपती बाप्पा मोरया. आपण धावती भेट घेतोय आता.
जाऊ मग.
नंतर मंडळी, हे बघताय अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन, जे आता नवीन चालू केले.
मुंबई प्रगती आचार्य.
आचार्य काय. तर मंडळी, आता आपण आलोय राणीच्या बागेत. कुठे हे काय श्रेयांशला बघायची ती राणीची बाग. हो, जवळ येतो
श्रेयांश इकडे बघ. श्रेयांश.
एवढा मोठा डायनासोर. मंडळी, आम्ही ऑनलाईन काढलं तिकीट, फॅमिली करून, फॅमिली सिलेक्ट करून ना. पण तुला आता आम्ही आज चाललोय. हे काय आहे? मगर,
मग
खोटी मगर ना, खोटी आहे.
देखो काट लेगा मगरमच्छ.
हे श्रेयांश बसलेत वरती. <laughs> एक हे खरे आत आहेत, दाखवतो. हे आत आहेत, श्रेयांना खरे बघायचे. ये आत आहेत, आत आत. हा बो.
कुठं असं मग कुठं?
यो. कोण नाही इकडे. काय अस्वल आहे मग? काय कोण दिसतच नाही.
नाही, अगं तू चल.
बघितलेलं श्रेयांनी बघितलं राणी, सॉरी, अस्वल.
बघितलं.
त्याचा अर्थ ते गोळा
ह्याच्यात कोण आहे बघ.
त्याचा अर्थ ते सस्ते ठेवतात.
हा.
त्याचा अर्थ ते काहीतरी असतो कोंबड्या.
रान कोंबडी.
रान कोंबडी आहे.
रान
अबं आता इथे बघ काय काय, वाघ, लेपर्ड, तरस.
कुठं? हे बिबट्या की पतेरी?
कटेरी पण आहे आणि बिबट्या हा पण आहे.
हे
इकडे बघ,
एक टायगर दुसऱ्या टायगरला बघ.
इकडे बघ,
अरे मम्माकडे बघ, हा बघ इकडे बघ.
इकडे बघ. श्रियांना दिसला वाघ.
काय?
हा व अव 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 दोन आहे. अव आला श्रियान, अव का श्रियान दिसला वाघ? श्रियान वाघ दिसला? श्रियान दिसला वाघ?
हा बाई इथून दिसेल ना.
पुढे
बस ना.
काय का
शेर. हे पतेरी. अरे तो काय माणसांना काय नाही करी.
काय नाही करीत नव्हे, आज जाऊन काय नाही करीत.
आतमध्ये जा मग समजेल. साईडला ना.
वाघ आळशी झालेत, बसलेत ते, जेवून झोपले, जेवून झोपले. म्हणून श्रेया
नाही आहे.
वाघीण आली, वाघीण.
वाघी नाही, वाघ आहे. अरे इधर आ.
वाघ पण आला नाही, वाघीण आली.
हे
तो बघा, तो बघा
अरे का अम्मा तो कावळ्याने पकडी. आला आला आला. ये ये इकडे.
हे काय?
त्याला इथं यायला हवं.
पुढे. चला, वाघ तरी बघायला भेटला. हा श्रेयांश, वाघ बघायला भेटला? श्रेयांश वाघ बघितला?
श्रेयांशने वाघ बघितला.
मम्मा, अरे पेंगिन जाय त्याला.
आता ते ठेवते.
पेंग्विन.
आता ते ठेव.
इकडे सियांनी काय घेतलं?
बघ.
बर्गर, बर्गर आणि कोको कोला.
मजा काय?
हा,
मजा करायला आलाय.
हे बघ हार वरती.
मजा करावं का? घार आली वर. चल इकडे बघताय हिप्पो, पान गेंडा,
ये ये
पान घोडा.
ये.
तो नाही खायत, नाही खायत. बर्गर दिसतो.
इकडनं खायचं त्याला करीन.
ते सक्षम.
मोटू.
हा,
अबे
तो आला दुसरा बाहेर, तो दुसरा पण बाहेर आला.
दे ना मग दे.
अरे केवढा पाय तू.
तो बघ केवढा आहे.
हो,
तो आत गेला, खायला गेली. खायला गेला.
याचं नाव पण आहे बघ.
सक्षम,
हा पण चालला.
सक्षम नाव आहे त्याचं.
चला घरी. हे ते बघ पोर बारकं.
सांबर आहे.
लांब पण हारी.
वाव, बाग बघ मस्त आहे ना,
मग ते बघ तिकडं पण.
सुंदर. पेंग्विन आले, पेंग्विन. मंडळी इकडे पेंग्विन आहे, पेंग्विन, पेंग्विन कक्ष, होमबोल्ट.
ते बघ, ते बघ तिकडं. ते बघ.
कुठं आहे? नाही, ते बघा पेंग्विन आतमध्ये बर्फात ठेवले त्यांना थंड.
हो ते बघ.
पेंग्विन
हे तो बघ पाण्यात.
हे बघ, पाण्यात बघ पोहत आहेत. हे बघ, पेंग्विन, पेंग्विन कुठे आहे पेंग्विन? श्रेयन हा, चले पेंग्विन, चल पेंग्विन. एरिया आहे जेवण करण्यासाठी. चल. तर मंडळी आता चाललो आम्ही पक्षी बघायला. बघूया कुठले कुठले पक्षी भेटतात बघायला. पक्ष्यांचे नंदनवन. पोपट कुठं आहे?
मोठे आहेत. आफ्रिकन पोपट ना? खाली नाही कुठे. वेगळाच आहे हा पोपट आहे. बाकी नाही कुठे. पांढरे पोपट किती बाय ते. वाव, हे वर पण बसले. कॉकटील कॉकटील.
मस्त बोलत नाही हो, त्याला कोके गेला नाही.
तर मंडळी, इकडे लहान मुलांसाठी गार्डन देखील आहे. चल. वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. मंडळी, तुम्हाला कशी वाटली राणीची बाग आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर जाऊया आपण आता घरी. Bye bye.